अवचितवाडी.
काय रे?
वडाच्या पारंब्या लय खाली यायला लागले, पोरं झुंबते त्याला, ते तुटायला लागल्या, त्याला जाळी बसावं लागली.
हा ना राव.
काय म्हणता शामराव?
अरे काय म्हणता तेजस साहेब?
झाले काय नाही, निवांत आहे.
साहेब
साहेबच जिद्दी आज काय करतो?
जे साहेब, अरे आपण त्या दिवशी पुण्याला गेलो, त्याला फोन केला, त्याने फोन उचलीला का?
अरे झाल्या, मी अभ्यास करतो लायब्ररीमध्ये म्हणून उचलता नाही आला, बाकी काय.
हो अरे अभ्यास करतो लायब्ररीमध्ये. ते झेडब्रिज नाही का पुण्यातलं, तिथं पाहिलं नाही का आपण त्याला?
पाहिलं ना, मध्ये पोरी उभा होत्या आणि ह्यो पलीकडून होता ना, आपण अलीकडून होत.
अरे तसं नाहीये काही, ते आमचा अभ्यासाचा ग्रुप होता.
होय, आम्ही म्हणलं ते झेडब्रिज जरा फेमस आहे पुण्यातला,
हा
हा
चांगला अभ्यास चाललाय तेजसचा.
नाही तसं काही नाही, माझा अभ्यासच सुरू आहे.
हा
गावाकडे फक्त थोडंसं माइंड फ्रेश करायला आलो, बाकी काहीच नाही.
होय,
हा का
हा
कर कर चांगलं फ्रेश कर. लोक कुठल्या कुठं पोहोचले आणि तो अभ्यास चाललाय.
मग
अरे काय धंदे झाले. किती वर्ष झाले पुण्यात?
झाले 4-5 वर्ष झाले.
बघ 4-5 वर्ष झाले याला.
बर.
अरे एवढ्या वर्षात इंजिनिअरिंग झालेलं होतं, कुठं नोकरीला लागला असता, लग्न झालं असतं, पोरं बिरं शाळेत जायला लागले असते, ते दिलं सोडून आणि काय तर कवा म्हणलं ते अभ्यास करतो ना अभ्यास करतो.
अरे
साहेब जय हिंद.
बाबू श्याम्या आपलं राहिलं ना.
आपलं राहिलंच राव सॅलेट करायचं.
ठीक आहे साहेब, जय हिंद.
जय हिंद.
जाऊ का मी?
अरे काय झालं?
साहेब काय आलं?
नाही काय नाही, थोडं काय मला त्याच्यामुळे करून तेवढं मी. चालू तुमचं,
ए साहेबांना राग आला वाटतं.
हो साहेबांना राग आला. साहेब दांडा नका फिरू साहेब.
चला भेटतो परत मी. अरे काय म्हणता,
हा तेजस भाऊजी, काय पेढे बिडे काही आहे का नाही? मला असं वाटलं तुम्ही दोन दोन पेढे घेऊन याल आता.
कसले पेढे?
हो तुम्ही काय ते PSI वगैरे झाले ना?
हा कोण म्हटलं तुम्हाला?
झाले ना अजून?
नाही नाही, अभ्यास सुरू आहे हो अजून.
हो हो, इतकं वर्ष कुठं अभ्यास राहत असतोय? अहो तुमच्या वयाच्या पोरांना गावामध्ये पोरं झाले आणि ते बी शाळेत जायला लागले.
अहो पण त्याला अभ्यास नाही करावा लागत.
ही तेजस भाऊजी तुमचं तर काही पण असतं.
म्हणजे ती गोष्ट वेगळी आहे ना, माझा अभ्यास चालू आहे हो, पुण्याला असतो ना मी, त्याच्यामुळे.
हो बघा आता कामधामाचं काही म्हटलं बाई चला आता दिसले म्हटलं आता तरी पेढे भेटतील. काय तुम्ही
नाही होईल आता, होईल लवकरच.
कधी अर्ध वय संपलं.
अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, माझा अभ्यास एकदम व्यवस्थित चालू आहे आता. पुढच्या 1-2 वर्षात मी 100% पोस्ट काढणार आहे,
बघा वाट बघते मी पेढ्यांची.
100%.
अरे पोस्टच नका काढू, जरा लग्नाचं पण बघा, गावातले लोक नाव ठेवायला लागलेत. बर जाऊ का मी?
नाही करतो मी, करतो. हा
हा कधी लग्न व्हायचं याच.
अरे किती दिवस अभ्यास करणार? तुझ्या बरोबरच्या पोरांचे लग्न झाले, पोरं झाले त्यांना.
हो आता मी अभ्यास करतोच आहे सदा भाऊ, पण थोडा वेळ तर लागेल ना.
अरे वेळ लागेल, अभ्यास बी होऊ दे आणि एका हाती लग्न बी करून टाकणार.
आणि तिला काय खाऊ घालू?
त्याला कशाला खाऊ घालितो? ती तिचं करीन साहेब हाताने खाईन, तू कशाला खाऊ घालितो? त्याचं टाइम नाही घालायचं, तिचं ती करीन ना.
अहो पण त्यासाठी पैसे लागत नाहीत का?
पैसे लागत आहेत तर मग रेडीमेडच बघ ना, पैशावाली जॉबवाली बरोबर लग्न करून टाकायचं.
मग त्यासाठी आपल्याला पण जॉब मिळवावा लागेल ना, तर जॉबवाली मुलगी मिळणार आहे.
अरे बाबा, सगळ्यांचा विचार तसा नसतो, काही मोठ्या विचाराच्या असत्यात. जॉबाला बघू, तू क्लास 1 क्लास 2 होशील, ती ते विचार करणारी पोरगी बघ ना एखादी, कसं होईल? तुझ्या अभ्यासाबरोबर आहे ना पोरांचा अभ्यास घ्यायचा. अरे आत्तापासूनच अभ्यास ना, IAS होते पोरं.
हो सदा भाऊ, इथं माझ्याच पोस्टची पंचायत आहे आणि पोरांची पोस्ट काढायची का? काही तर माझं तर उद्या आधी.
अरे पण नक्की अभ्यासच करीतो का तू? का जातो कात्र शिवगड इकडं तिकडं, घरच्यांना येड्यात काढशील बरं का तू?
सदा भाऊ तुम्ही काय बोलताय राव, मी कंटिन्यू अभ्यास असतो, कंटिन्यू लायब्ररीमध्ये आहे मी.
कंटिन्यू लायब्ररी येतो, गावाकडे कशाला येतो? इथं कोणतं चाललं होतं राष्ट्रीय अभियंता हो, गावाकडे आला तू.
अहो थोडं माइंड फ्रेश करायला आलो होतो सदा भाऊ, परत अभ्यासामध्ये फोकस करण्यासाठी.
बघ फोकस होतंय का डिफोकस होतंय तुझं? कसं आहे तुला सांगतोय, तुझ्या काय डोक्यात घुसत नाही. आधी प्रपंच करायचा, आधी करावा प्रपंच नेटका, मग परमार्थ विवेका, नोकरी मग समाजसेवा. तुला सांगितलेलं डोक्यात यायचं नाही. बघ जमत असलं तर आहे, नाहीतर एवढ्या दिवाळीपर्यंत बघ, नाहीतर बार टाकू उडून तुझा. चला तुला बेस्ट लक, नको बघू जा आता तू, ती कर लक्ष केंद्रित.
काय तेजस, काय बडबड करीत चाललाय?
अरे काय म्हणतो deputy?
कधी काल आला काय?
अहो नाही, 2-3 दिवस झाले असतील आता.
2-3 दिवस झाले का? मला आज काल दिसला, त्याला गाडीवर जाताना दिसला होता.
हा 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 काय नाही, पुन्हा चांगलं चाललंय, थोडं माइंड फ्रेश करण्यासाठी आलो होतो.
काय झाले मग, काय म्हणतो पुन्हा? मजा आहे ना? हा, हे गावाकडे येत जा थोडंफार, काय राहतं थोडं आला का माणूस हे बी राहतं.
हा
जय हिंद साहेब.
जैन साहेब झाले काय खरं?
हा.
अहो हे चेष्टा करतायत deputy, तू तुझ्या चेष्टाला जरा हे कर बरं का, काही सीमा असते कुठल्या पण गोष्टीची काय.
चेष्टा करतो म्हणजे काय रे? कम ते तो एवढा आहे चेष्टा करायला.
अहो अहो त्यांना वाटते मला पोस्ट कसं काय निघली नाही म्हणून माहिती टिंगल करतायत.
ए काय चेष्टा करतो त्याची? तो कोणचे दिवे लावले तर? हा, 10वीला 54% घेऊन आला, मला सांगत होते पुण्यात अभ्यास करतो, त्याला चेष्टा करतो त्याची. उलट त्याला विचारायचं त्याचे भाऊ कधी आला, काय अभ्यास चालू आहे काय नाही, ते चेष्टा करतो. साहेब होणारच आहे तो, थोडे दिवस थांब. उगा येडे करतो आणि मनावर नाही घ्यायचं कोणा, जाऊ दे. ये चहा प्यायला संध्याकाळी.
येतो येतो, समजून सांगा त्याला deputy.
चल चल. हा, चेष्टा करायला तुला आहे ना बैलाची पुढे सॅल्यूट मारायला लावतो तुम्ही, तसा नाही तू ऐकायचा.
झाल्या असलं वातावरण असलं का लईच बोर होतो बा.
तुझी बायको कधी येणार आहे रे? काय वाड्या पण येते कोथमिरीच्या.
जाऊ दे तिकडे. हे साहेब आले, साहेब आले.
साहेब
जय हिंद साहेब.
जय हिंद साहेब.
या जालेला न केलेल्या गुन्ह्यामध्ये अटक करा.
याने ना कांता आजीच्या बाथरूम वरली ना पार पाल पाल मारली ह्याला ना जायच्या गाडीत पॅक करा न्या.
शांत करा.
हो शांत काय बसा PSI साहेब. <laughs> मग SP जय हिंद SP साहेब.
ए SP आहेत, SP. हा हा
अरे तुम्ही काय लय दिवे लावले गावात राहून, काय केलं तुम्ही दोघांनी तरी?
काय
ऐकून घेतोय म्हणून सकाळपासून.
काय केलंय त्याच्यामुळे तर तुम्हाला तुला म्हणतोय ना साहेब. <laughs> आम्हाला काय करता नाही आलं.
हा आम्ही शाळेत नाही शिकलो.
होईनच एक दिवस नक्की साहेब होईन आणि मग तुम्हाला दोघांना आत टाकतो.
कधी असं जाताना चार जणांच्या खांद्यावर बसून तेव्हा साहेब होशील का?
ए जाल्या
याला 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 समजून सांगा का, आता माझं डोकं फिरायला लागलं आता.
काय
नाही पण काय चुकीचं बोलतोय तो? हा सांग बरं, काय करतोय तू जाऊन तिथे पुण्यामध्ये मजा करतो नुसते आई बाबाच्या जीवावरती,
नाही ग.
अरे पण मी माझं काय करेन, तुम्हाला काय घेणं त्याचं?
अभ्यास कर नाही कर
होय गप्प साहेबाला मोठ्या जिबीने नाही बोलायचो, खालच्या जिबीने बोल, खालच्या.
म्हणजे आवाज कमी करा असं म्हण ना. मला वाटलं जीभ आणायची पोलिसाची असायची व्हॅन.
नाही.
वा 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 वा.
विकास
अरे थोडा काहीतरी वाटू दे तुम्हाला बोलताना जरा.
काय नाही वाटत आम्हाला. त्याच्याच गाडीत कसं आहे
तेजस नाही, तेजस म्हणतो साहेब, तेजस साहेब असे मस्तपैकी वर्दी घातलेली, टोपी घातलेली, लाल दिव्याची गाडी कशी घालणार?
साहेब, तेजस साहेब.
ओ ओ ओ ओ ओ.
मी सांगतो बूट काढे ना मी आता.
कशाला साहेब बुट नसते काढीत, दांडा काढीत असते, दांडा.
हा हा.
श्याम्याच्या टिरी हाणायला दांडा काढा.
ए
तू काय सांगतो मला, तू काय सांगतो ना मला? हे बघा तुम्ही शामराव समजून सांगा, मी आता परत सांगतोय.
चिडलं चिडला साहेब चिडला.
काय आईला तुझे
आणि जरा जरा आहे ना नीट राय, लोकाला नको हे करीत बसू बस. काय येडपाट.
काय आलं?
अहो ते तेजस आला ना त्याला जय हिंद करते. आता ते पोरग करताय अभ्यास.
अरे एखाद्या वेळी चेष्टा करायची मी बी केली, पण ती रोज रोज केल्यावर माणसा डोक्यावर परिणाम होईल ना.
त्याला ते श्यामाच्या जालेच्या नागू लागून ना त्याचा हे मेंदू बिघडलाय त्याचा, बाकी दुसरं काही नाही.
हा काय खरं आहे त्याच.
टाकलीचा पत्त्या नाही राहिला.
नका आणू तो डोकं जागेवानी, तो डोक्यात आहे काही?
नको हाणू, नका हाणू लाव, नका हाणू, तो डोकं हाणायला पाहिजे. अरे काय आलं रे तेजस? कमाई काय आलं तेजस? काय आलं? काय आलं?
वैताग आणला सकाळपासून deputy यांनी.
काय केलं रे? काय केलं?
काय काय झालं? काय
सारखं तुला पोस्ट निघली का साहेब, PSI साहेब, अरे काय चाललंय? हा
अरे नालायक हो तुम्ही, लहान आहेत का रे? होय रे जाले. हा
अहो यांना काय कळणार आहे का?
अरे
गेल्या 4 ते 5 वर्षापासून मी किती मन लावून अभ्यास करतोय. एक एक दोन दोन मार्कांनी माझी पोस्ट जाते, तरी पण मी मन शांत ठेवून अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला काय लागतं बोलायला? हा
काय काय तू लहान आहेत का काय रे तुम्ही?
अरे एकदा एकदा चेष्टा करून सोडून द्यायचं का? चालू तू तसा we.
अहो deputy यांना MPSC अर्थ तरी कळतो का? हा कोणता पेपर असतो, काय असतो? आज एका मार्काने माझं पोस्ट गेल्यानंतर मला परत प्रिलियम पासून पेपर द्यावे लागतात.
माझी मनाची अवस्था काय असते, म्हटलं माइंड फ्रेश होईल म्हणून गावाकडे आलो. तर काय उपयोग झाला त्या गोष्टीचा?
तेजस हे बघ सदा भाऊ, त्याला सांगा, अरे बाबा हे गावातले लोक आहेत ना, त्या मस्करी करीतच असते. आता आम्ही बघतोय ना MPSC वाले बरेचसे पोरं पुण्यामध्ये. बस खाली खाली बस, टेन्शन नको घेऊ, हे चाष्टा मस्करी करीतच असते, आपण लय लोड घ्यायचा नाही.
बस खाली बस, शांत होय.
अहो deputy, पण कुठल्या गोष्टीची सीमा असते हो. प्रत्येक मिनिटा मिनिटाला तुम्ही असंच एखाद्याला त्रास देणार का?
अरे यांना काय माहिती MPSC, हे का गावाच्या बाहेर गेलेत, ह्यो एक नववी नापास आणि ह्यो 12वी पास झालाय, याला तो वार द्या कोणी पिवळा आहे, दुकानात बसतो मग त्याला वाटतं मी साऱ्या गावाचा कारभार चालितो. अरे भाऊ MPSC मध्ये सोपं नाही राहिले गोष्टी, लाखो विद्यार्थी बाहेर पडत आहेत आणि दरवर्षी स्पर्धा वाढत चालली, परीक्षेची काठिण्य पातळी वाढत चालली. आज सोपं नाही पुण्यामध्ये ना, जवळजवळ हजारो लाखो पोरं अभ्यास करतात आणि पोस्ट किती असतात 200 300, काय लाखोचे पोरं हजर होते का दरवर्षी?
मग आणि तुम्हाला सांगतो मी, ह्या अशा लोकांमुळे जे आत्महत्या घडतात नाही, अशा लोकांमुळे होतात फक्त.
अरे उलट त्याला साथ द्यायची, बाबा कर अभ्यास, आम्ही आहे तुझ्या पाठीमागं, टेन्शन नको घेऊ.
आम्हाला वाटलं उलट चीड लावले जरा चांगला अभ्यास करेल.
चिडल्यावर अरे लय नाही, एकदा त्याला जाणीव करायला एकदा चिडवायचं का दिवसभर ती.
काय चिडल्यावर अभ्यास करतो?
आता मी बी म्हणलो होतं लग्न बिग्न करून टाक, वय वाढत चाललंय म्हणतं माणूस, समोर आलो चेष्टा का शालूट बिलूट ठोकीता तुम्ही.
अहो
नाही नाही, तो एक दिवस आहे ना यांना शालू ठोकायला लावणारच आहे, पण थोडा वेळ आहे, अजिबात काळजी करू नको, संयम ठेव, संयमाने गोष्टी घे. हे गावातले आहेत ना, कुठं बाहेर गेलेले नसते, यांना काय कळत नसते काय चाललंय काय नाही, पुण्यात काय परिस्थिती आहे, किती पोरं अभ्यास करतेत, त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नको. तुझा फोकस अभ्यासावर अभ्यासावर राहू दे, यांची चिंता नाही करायची.
नाही नाही deputy, आज तर मी अजून पेटलोय.
हा हा
तुम्हाला सांगतो आता पुढच्या वर्षी पोस्ट काढतो नाही फक्त बघा तुम्ही आता.
हा नाही काढायचीच यांच्या नाकावर टिचून, आणि आल्यानंतर आहे ना यांना मग शालूट घालायचा, मग यांना पळायला लावायचं चांगलं. आराम खरं हो.
तुला यश येईन बाबा, तुला पुश कराय करतो म्हणत होतो, म्हणले लग्न बिग्न करून टाक आपलं थोडं थोडं त्याचं माइंड फ्रेश होईन म्हणले.
अहो तुमचं वेगळं आहे. अहो सदा भाऊ तुमचं वेगळं आहे, तुमची काळजी पण मला समजतीये, पण सारखं असं डिवचणं पण योग्य नाही ना.
आणि शामराव जाल्या तेजसच नाही पण कोणत्याही पोरांना गावातले जे अभ्यास करते त्यांना चिरू नका, त्यांची त्यांना परिस्थिती माहिती असती. सध्या स्पर्धा लय वाढलेली आहे, एक एक दोन दोन मार्कावर पोरं जातात, एका एका दोन दोन मार्कावर लाखो पोरं असतात बरं का. परत पहिल्यापासून तो म्हणला तसं सुरुवात करावं लागत अभ्यासाला.
आमचे मित्र आहे ना ते गोपाळात नामदेव, MPSC ला अशी तयारी केली नाही यश आलं. पाटबंधारे खात्यात मोठ्या पोस्टला आहे, तिकडे महाबळेश्वर इकडे तिकडे ड्युटी होती, आता आले आपल्या तालुक्यात. पण तू बी खचून जाऊ नको, त्यांचा आदर्श घे पुढे. नाही क्लास 1 तर क्लास 2, नाहीतर आपलं सरळ सेवा भरतीने तलाठी ग्रामसेवक काही व्हायचं. अरे तलाट्याचं तर असा रोबाब जे ना लालाटी तो लिहितो तलाठी, याचं नाव तिकडे तिकडे नाव, चार पैसे कुठून का व्हायना मिळाते, तू काय मनाने खचून जाऊ नको. हा
सदाभाऊ म्हणले तसं आहे ना, काही नेसन तर नऊवारीत नेसन असं नाही करायचं.
हा
एखाद्या सरळ सेवेची चांगली पोस्ट आली ना, तलाठी आहे, ग्रामसेवक आहेत, आरोग्य सेवक आहेत, आता महसूल सहाय्यक आहे, कर सहाय्यक आहे, लिपिक टंकलेखक आहे, मंत्रालयीन क्लार्क, भर ना काय याचा बी फॉर्म.
कशाला लगेच PSI व्हायचं आणि लगेच IPS व्हायचंय?
अहो नाही नाही deputy, मी आता सगळ्या प्रकारचे एक्झाम देतोय आणि मला जी मिळेल ना मी ती लगेच घेणार आहे आता.
हा हा, एखादी पोस्ट ताब्यात घ्यायची, अभ्यास चालू करायचा, अभ्यास चालू करायचा.
अभ्यास चालू ठेवायचा, तीच म्हणणं होतं माझं.
हा, 2 रुपये आपल्या खिशात बी येतात आणि आपल्याला अभ्यास बी चालू.
हा.
काळजी करू नको, लग्नाचं वय काय निघून नाही चाललं, 35-40 पर्यंत लग्न होते. आज महत्वाचं करिअर आहे, होईन एकदा नोकरी मिळाली का पोरी आपण चालत येतात.
तब्येतीची काळजी घे, किती खराब झालाय deputy तू.
आणि काय कर माहितीये का, जरा खात पीत जा, सकाळच्या परी व्यायाम करीत जायचा थोडा.
हा, याला ग्राउंड कस काय निघायचं असं जर राहिलं तर?
अहो त्याचं काय चूक आहे, मेसवर खातोय पुण्यामध्ये.
हा
आता पुण्यामध्ये मेसचं म्हणल्यावर काय लय पोषक भेटतं का?
पुन्हा रात्री अभ्यास करायचा म्हणून जेवत नाही माणूस संध्याकाळी.
चांगलं आहेत मेस पुण्याच्या, काही पुण्याच्या मेस असं नाही म्हणत मी, चांगले आहेत, पण शेवटी आता घरचं कसं असतं, प्रोटीनयुक्त वगैरे खाता माणूस असं आहे.
हा हा.
आणि अभ्यासाचा धाक राहतो गजा सदाभाऊ.
थोडं टेन्शन पण होतं थोडं deputy.
हा, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
नाही नाही
हे ना MPSC ला सातत्य आणि प्रामाणिक कष्ट महत्वाचे, 100% पोस्ट निघणार, काळजी करू नको.
चालेल, मी जाऊ का, मला थोडंसं काम आहे.
हा जा. हा, आणि काय कर गावात बंद कर
तेजस, जय हिंद साहेब.
तू म्हणत नको जाऊ काळे परत.
रे आता आता ती प्रेमाने म्हणलाय. काय कर आता आहे ना, गावातून जावंच तर 2 गोटे जवळच ठेव, हे दिसले का फक्त बाहेर काढायचे, काहीच बोलायचं नाही.
प्रेमाने प्रेमाने. जय हिंद, जय
हे गोटे बघून तुला जैन म्हणणार नाही, काय म्हणणार नाही, सरळ जाते. जा, चालतंय.
येऊ मग.
हा,
हा ये ये, चालतंय. या अशा गोट्याच्या नादी नाही लागत, या अशा गोट्याला आपटायचं खाली. जा, चालतंय. या असे लय गोटे आडे येतात MPSC करणाऱ्याच्या, ते गोटे उचलायचे, अडथळा पार करायचा आणि आपण रस्ता धरायचा, बरोबर आहे? चालत. अरे नालायक सुधारा ना.
त्याला शालूट नको ठोको, गोटा घालीन पाठीत त्यो. आता deputy चा आदेश दिलाय त्याला,
हा
गोटा ठेवल्या खिसा जायचा पाठवून. <laughs>
खिशात नाही ठेवायचा तो.
काय नादी लागत.
आता ठेवीन आणि डोक्याला मारीन तुझ्या.
चला हे चल रे, आमचा गोटा घेऊन जातो.
तुमच्या डोक्याला डोक्या लागायचे नाही.
बसा इथे येत ना लोक बिक येतात ना.
बसा बसा.
हे आमच्यासाठीच गोटा बांधलेला आहे.
उठले उठले तर बघा.